श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे सहासष्ट. देमाईसाला व लखुबाईसाला जाण्याची आज्ञा. सर्वज्ञांनी देमाईसाला व लखुबाईसाला पुढील गावाला पाठविले. संध्याकाळी सर्वज्ञ पण त्याच गावाला गेले. एका झाडाखाली सर्वज्ञ आसनस्थ होऊन बसले होते. तेव्हा लखुबाईसाने सर्वज्ञांना बघितले व ती म्हणू लागली, देमाई देमाई, सर्वज्ञ आले आहेत, चल जाऊ सर्वज्ञांच्या दर्शनाला. तेव्हा देमाईसाने म्हटले, ना आई, मी नाही येत. तेथे गेले की बाईसा भांडणच करतात, तुम्ही जा. लखुबाईसाने म्हटले, तुम्ही न तुम्ही न या तरी न या, मी जाईनच. ती सर्वज्ञांजवळ आली. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागली आणि बाईसा तिच्याशी भांडू लागली. मग ती तशीच माघारी निघाली. देमाई पुढे सांगू लागली, देमाई देमाईसा, तुम्ही सांगितले तेच झाले. गेली आणि बाईसा भांडूच लागली. तुम्ही न आले तेच चांगले केले. मग बाईसाची नजर चुकून सर्वज्ञ तेथे आले. त्यांनी सर्वज्ञांची बैठक घातली. सर्वज्ञ बैठकीवर बसले. त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरण्या लागल्या, सर्वज्ञांजवळ बसल्या. सर्वज्ञांनी देमाईसाला विचारले, बाई, आमच्या दर्शनाला ही आली, तुम्ही तुम्ही नाही आल्या ते का बरे? देमाईसाने म्हटले, नाही जी, तेथे आले की बाईसा भांडूच लागतात. यावर सर्वज्ञ म्हणाले, देमती, तुम्ही तुम्ही ओढाड गुरासारखे वागावे ते कसे जी? सर्वज्ञ म्हणाले, कोणी एक शेतकरी होता. तो आपले पीक राखत असे. एक ओढाड ढोर होते. ते ते थैक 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 म्हटल्यानंतरही एक घास तर घेऊनच जात असे. मग त्याला तो तेवढा घास तरी मिळालाच की. असे तुम्ही करावे की देमती. नंतर सर्वज्ञ त्यांना आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी घेऊन आले. तेव्हा बाईसाने म्हटले, बाबांनी बाबांनी यांना राहू दिले राहू दिले, आता यांना काही म्हणू नये. म्हणून त्यांच्याशी स्नेह करू लागली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.